ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, शरद पवारांच्या कबुलीनंतर सुप्रिया सुळे म्हणाल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दोन गटात फाटाफूट झाल्यानंतर पहिल्यांदाच आपल्या पक्षाचे काही आमदार अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जाण्यास इच्छुक असल्याची कबुली शरद पवारांनी गुरुवारी दिली. यानंतर सुप्रिया सुळे यांनी जर शरद पवार साहेब याबद्दल बोलले असतील तर मी याच्याबाबत काय बोलणार असं म्हणत माध्यमांच्या प्रश्नाला बगल दिली. आज साताऱ्यात पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची सहासष्टावी पुण्यतिथी कार्यक्रमा दिनानिमित्त खासदार शरद पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुप्रिया सुळे तसेच मंत्री मकरंद पाटील, आमदार रोहित पवार, आमदार शशिकांत शिंदे उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये सर्व नेत्यांनी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या समाधीला अभिवादन करून राज्यातील उत्कृष्ट शिवछत्रपती पुरस्कार विजेते आणि उत्कृष्ट खेळाडूंचा सत्कार केला. त्यानंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत दोन मतप्रवाह आणि शरद पवार यांची जाहीर कबुली याबाबत त्यांना विचारले असता त्या म्हणाल्या, मला याची काहीच कल्पना नाही. मी काल दिल्लीला असल्याने मला याबाबत काहीही माहीत नाही. जर शरद पवार साहेब याबद्दल बोलले असतील तर मी याच्याबाबत काय बोलणार? मी जोपर्यंत माहिती घेत नाही तोपर्यंत भाष्य करू शकत नाही. शरद पवार काय म्हणाले? पुन्हा एकत्र येण्याबाबत पक्षात दोन वेगवेगळे मतप्रवाह असल्याचं मान्य करतानाच आपला पक्ष इंडिया आघाडी सोबत राहील आणि भाजप विरोधात लढत राहील अशी स्पष्ट भूमिकाही त्यांनी मांडली. एका अग्रगण्य इंग्रजी दैनिकाला दिलेल्या एका विशेष मुलाखतीत पवारांना या विषयाचा या विषयावर प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांनी ही भूमिका मांडली. खासदार सुप्रिया सुळे यांच्याबाबत विचारलेल्या प्रश्नावर संसदेत विरोधी पक्षात बसायचं की नाही याचा निर्णय तिने घ्यायचा आहे असं उत्तर शरद पवार यांनी दिलं. पक्षाबाबत निर्णय घेण्याचा अधिकार पवार यांनी सुप्रिया सुळे यांना दिल्याचं संकेत त्यांच्या या उत्तराने गेल्याने दोन्ही पक्ष पुन्हा एकत्र येऊ शकतात अशा राजकीय चर्चांना वर्तुळात विधान आलं आहे उधाण आलेलं आहे.